कोण होते संत ज्ञानेश्वर? संत ज्ञानेश्वरांचा जन्म 1275 साली भाद्रपदाच्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील पैठणजवळील आपेगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव विठ्ठलपंत आणि आईचे नाव रुक्मिणीबाई होते. अगदी लहान वयातच ज्ञानेश्वरांना जातीबाह्य झाल्यामुळे अनेक समस्यांना तोंड द्यावे लागले. त्यांच्याकडे राहण्यासाठी योग्य झोपडीही नव्हती. साऱ्या जगाने त्याला भिक्षूचे बाळ म्हणून तुच्छ लेखले. लोकांनी त्याला त्रास दिला, पण तरीही त्यांनी साऱ्या जगावर अमृताचा वर्षाव केला. वर्षानुवर्ष त्यांनी घोर तपश्चर्या केली. त्यांच्या साहित्याने गंगेच्या राखेत पडलेल्या सागरपुत्रांचा आणि तत्कालीन समाज बांधवांचा उद्धार केला. वयाच्या 15व्या वर्षी स्वतःला श्रीकृष्णासाठी समर्पित केले आणि श्रीकृष्णाच्या भक्तिरसात लीन झाले. ज्ञानेश्वरांच्या विपुल साहित्यात कुठेही कोणाविरुद्ध तक्रार नाही. राग, मत्सर यांचा कुठेही थांगपत्ता नाही. समग्र ज्ञानेश्वरी हे क्षमाशीलतेचे मोठे प्रवचन आहे. ज्ञानेश्वरांनी मराठी भाषेत भगवद्गीतेवर ज्ञानेश्वरी नावाचा 10,000 श्लोकांचा ग्रंथ लिहिला आहे. ज्ञानेश्वरी, अमृतानुभव या त्यांच्या प्रमुख रचना आहे. संत ज्ञानेश्वरांची गणना भारतातील थोर संत आणि मराठी कवींमध्ये केली जाते. एका कथेनुसार एकदा प्रसिद्ध संत ज्ञानेश्वर, नामदेव आणि मुक्ताबाई यांच्यासह तीर्थयात्रेवर असताना प्रसिद्ध संत गोरा कुंभार यांच्या घरी आले. संतांची बैठक झाली, चर्चा झाली. तपस्विनी मुक्ताबाईंनी जवळच ठेवलेल्या काठीकडे बोट दाखवून गोऱ्या कुंभाराला विचारले, हे काय आहे? गोरा उत्तरले, मी माझी भांडी शिजली की कच्ची राहिली ते ठोकून तपासतो. मुक्ताबाई हसल्या आणि म्हणाल्या, आम्ही पण मातीचेच आहोत. तुम्ही यासह आमची चाचणी करू शकता? होय, का नाही म्हणत गोरा उठला आणि त्या काठीने तिथे उपस्थित असलेल्या प्रत्येक महात्म्याच्या डोक्यावर मारू लागला. त्यापैकी काहींनी ते विनोद म्हणून घेतले, तर काहींनी रहस्य म्हणून. पण नामदेवांना वाईट वाटले की एक कुंभार आपल्यासारख्या संतांची काठीने परीक्षा घेत आहे.
त्यांच्या चेहऱ्यावर रागाची झलकही दिसत होती. त्याची पाळी आल्यावर गोरा कुंभारांनी त्यांच्या डोक्यावर काठी ठेवून म्हणाले, हे भांडे कच्चे आहे. मग भावपूर्ण स्वरात नामदेवांना म्हणाले, तपस्वी श्रेष्ठ, तू नक्कीच संत आहेस, पण तुझ्या हृदयातील अहंकाराचा साप अजून मेलेला नाही. त्यामुळे तुझे लक्ष लगेच मान अपमानाकडे जाते. सद्गुरू तुम्हाला मार्गदर्शन करतील तेव्हाच हा साप मरेल. संत नामदेवांना जाणवले. उत्स्फूर्त ज्ञानातील त्रुटी पाहून त्यांनी संत विठोबा खेचराव यांच्याकडून दीक्षा घेतली, ज्याने शेवटी त्यांच्या आंतरिक अहंकाराचा नाश केला. नामदेवांना आज सर्वजण ओळखतात, पण गोरा हा पायाच्या दगडासारखा आजही लोकांच्या नजरेतून नाहीसा झाला आहे. तर नामदेवांना अहंकार मुक्त करण्यात त्यांचा मोठा वाटा होता. खरे सांगू, नामदेवांचे खरे गुरु गोरा कुंभार होते. अखेर त्यांच्या सांगण्यावरूनच नामदेवांनी विठोबा खेचराकडून दीक्षा घेतली. महाराष्ट्रातील प्रसिद्ध संत ज्ञानेश्वर नामदेवजींचे गुरु होते. ज्ञानेश्वरांची धाकटी बहीण मुक्ताबाई यांनाच या बाबतीत अधिकार आहे. अशी आख्यायिका आहे की एकदा एका खोडकराने ज्ञानेश्वरांचा अपमान केला. ते खूप दुःखी झाले आणि दार बंद करून खोलीत बसले. त्यांनी दार उघडण्यास नकार दिल्यावर मुक्ताबाईंनी त्यांना केलेली विनंती ताटीचे अभंग मराठी साहित्यात प्रसिद्ध आहे. मुक्ताबाई त्यांना म्हणतात, हे ज्ञानेश्वर, माझ्यावर दया करा आणि दार उघडा. ज्याला संत व्हायचे आहे त्याला जगाच्या गोष्टी सहन कराव्या लागतात. अभिमान नाहीसा झाला तरच श्रेष्ठता येते. जिथे दयाळूपणा राहतो तिथे महानता येते. तुला ब्रह्मा माणसातच दिसतो, मग तू कोणावर रागावणार? अशी अंतर्दृष्टी ठेवा आणि दार उघडा. जग अग्निमय झाले तर संतांच्या मुखातून पाणी पडावे अशा शुद्ध अंतःकरणाचा योगी सर्वांचे पाप सहन करतो. संत ज्ञानेश्वरांचे चमत्कार. संन्यासाची मुले म्हणून कुत्सित नजरेने लोक त्यांच्याकडे पाहू लागले. तुमच्या मुंजीस धर्मशासनाची परवानगी नाही असे शेवटी त्यांना सांगण्यात आले. धर्माचे ठेकेदार पुढे असेही म्हणाले की ब्रह्मचर्याचे आचरण करा, संसार वाढवू नका, परमेश्वराची भक्ती करा, यामुळे तुमचे पाप नाहीसे होऊन मुक्ती मिळेल. ब्रह्मसभेची आज्ञा त्यांनी निमूटपणे मान्य केली. तिथून बाहेर पडल्यानंतर त्यांना एकाने नाव विचारले. ज्ञानेश्वर शांतपणे म्हणाले, ज्ञानदेव. त्यावर नावात काय आहे? तो समोरून रेडा येत आहे, त्याचेही नाव ज्ञान आहे, परंतु पखाली वाहण्याचे काम करतो, असे बाजूला असलेला एक ब्राह्मण कुचेष्टेने म्हणाला.
यावर शांतपणे ज्ञानदेव म्हणाले, हो, पण त्याचं अन माझा आत्मा एकच आहे, हो का? म्हणतो आहेस तर तू या रेड्याच्या तोंडून वेद बोलून दाखव. मग आम्ही तुझं म्हणणं मान्य करू. ज्ञानोबा रेड्याच्या जवळ गेले आणि रेड्याच्या मस्तकावर हात ठेवला. त्याबरोबर रेड्याच्या तोंडून भराभर वेदातील ऋचा बाहेर पडू लागल्या. कित्येक लोकांनी हा चमत्कार पाहिला. तेथे ज्ञानेश्वरांनी आपली विद्वत्ता सिद्ध केली. एक चमत्कार केल्यानंतर ज्ञानेश्वर नेवासे येथे गेले आणि तेथे आणखी एक चमत्कार त्यांची वाट पाहत होता. नेवासेचा उल्लेख ज्ञानेश्वरीत सापडतो, जिथे हे उत्तम पुस्तक लिहिले गेले होते. ही मुले नेवासेमध्ये प्रवेश करीत असताना त्यांना आढळले की एक माणूस मृत अवस्थेत होता आणि त्याची पत्नी त्याच्या मृतदेहाच्या शेजारी ओरडत होती. ज्ञानेश्वरांनी त्या व्यक्तीचे नाव काय आहे हे विचारले आणि ते सच्चिदानंद असल्याचे सांगण्यात आले. त्यावर ते म्हणाले की ते नाव धारण करणारी व्यक्ती कधीही निर्जीव असू शकत नाही. म्हणूनच त्यांनी त्या निर्जीव शरीरावर आपल्या अमृत हाताने स्पर्श केला आणि त्या व्यक्तीला उठण्यास सांगितले आणि सच्चिदानंद उठले. याच सच्चिदानंदाने नंतर ज्ञानेश्वरीचे लेखक म्हणून काम केले, जेव्हा ज्ञानेश्वरांनी त्यांच्या उत्तम पुस्तकांची रचना केली. संत ज्ञानेश्वरांचे आध्यात्मिक कार्य. तो भाग्याचा दिवस उजाडला जेव्हा पैठणवरून आळंदीला जाताना ही भावंडे नेवाशाला थांबली. मुळातच दैवी प्रतिभेचे देणे लाभलेल्या ज्ञानेश्वरांच्या हातून गीतेचा प्राकृत भाषेत अनुवाद असलेला भावार्थ दीपिका हा ग्रंथ तिथेच लिहिला गेला. किती कल्पनांचा, उपमांचा, अलंकाराचा वापर त्यांनी केला आहे. ती वाचताना माणूस मंत्रमुग्ध होतो. त्यांचं साहित्य म्हणजे अमृतानुभवाचा सागरच आहे. तत्कालीन अस्तित्वात असलेल्या सर्व तात्विक पुस्तकांचे ज्ञान, जीवनाचे वेगवेगळे सिद्धांत, त्याच्या काळातील लोकांच्या प्रथा व शिष्टाचाराचे ज्ञान आणि पुस्तकातून स्पष्ट झालेल्या अशा सर्व गोष्टी वाचकांना आश्चर्यचकित करतात. भावार्थ दीपिका म्हणजे ज्ञानेश्वरी. अमृतानुभव, चांगदेव पासष्टी व हरिपाठाचे अभंग अशा विश्वकल्याण करणाऱ्या साहित्याची निर्मिती केली. सर्वसामान्यांना समजेल उमजेल अशा भाषेत रचना करून अध्यात्माचे ज्ञानामृत समाजाला दिले. संत ज्ञानेश्वरांनी अत्यंत रसाळ भाषेत भावार्थ दीपिका हा ग्रंथ लिहिला, तोही वयाच्या 16व्या वर्षी. खरं तर हा चमत्कार वाटावा असे असंभव कार्य त्यांनी केले. त्यांच्याकडे अफाट बुद्धिमत्ता होतीच. वेद, पुराण, गीता याचे ज्ञान त्या चारही भावंडांना बालवयातच वडिलांनी दिले. हरिपाठामध्ये ज्ञानेश्वरांनी 27 अभंगांमध्ये हरिभक्तीची श्रेष्ठता सांगितली आहे. हरीचं नामस्मरण करण्यासाठी रामकृष्ण हरी हा मंत्र सांगितला. जर या मंत्राचे उच्चारण केले तर अनंत जन्माची पुण्यप्राप्ती होते. संजीवनी मंत्र असलेले हे नामस्मरण माणसाचं जीवन सुखसमृद्धीकडे घेऊन जाईल, असेही ज्ञानदेवांनी या अभंगातून सुचवलं आहे.
चांगदेव पासष्टी या ग्रंथाद्वारे त्यांनी योगी चांगदेवाचा अहंकार दूर करण्यासाठी त्यांना उपदेश केला आहे. त्या काळी चांगदेव हे महान योगी समजले जात. त्यांना त्यांच्या विद्वत्तेचा गर्व झाला हे ज्ञानेश्वरांच्या लक्षात आले. तेव्हा त्यांनी उपदेशपर लिहिलेले 65 ओव्यांचे पत्र चांगदेवांना पाठविले. पत्रामध्ये त्यांनी अद्वैत सिद्धांतांचे अप्रतिम वर्णन केले आहे. देवदर्शनामुळे देवाच्या प्रती मनात भाव उत्पन्न होतो. देवाचा जो भाव मनामध्ये निर्माण झाला आहे त्यातून भक्ती प्रकट होते आणि हीच भक्ती देवाला आवडते. परमेश्वर नामस्मरणामुळे मन आणि चित्त कर्मटपणापासून परमेश्वर लांब राहतो. परमेश्वराला शुद्ध भाव आवडतो. अहंकारी मनात देव कधीच वास करत नाही. सांसारिक मोहमाया माणसाला सदैव जखडून ठेवते, असे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. यानंतर आपण बघणार आहोत संत ज्ञानेश्वरांनी आळंदीच्या सिद्धेश्वर मंदिरातच संजीवन समाधी का घेतली? सिद्धेश्वर मंदिराचे पौरोहित्य ज्ञानेश्वर माऊलींची आई म्हणजेच रुक्मिणी देवी यांचे वडील हे करत होते. त्यांची आणि विठ्ठलपंतांची भेट याच मंदिरात झाली आणि येथेच रुक्मिणी देवी आणि विठ्ठलपंतांचा विवाह देखील झाला. विठ्ठलपंतांनी गृहस्थाश्रम त्यागून संन्यासाश्रमात प्रवेश केला होता. तेव्हा रुक्मिणी देवींनी या मंदिराच्या येथील पिंपळाच्या म्हणजेच अजान वृक्षाला 1.25 लाख प्रदक्षिणा घातल्या होत्या. विठ्ठलपंत पुन्हा गृहस्थाश्रमात आले. त्यांना निवृत्तीनाथ, सोपानदेव, ज्ञानदेव आणि मुक्ताई अशी 4 मुलं झाली. ज्ञानेश्वर महाराजांनी याच मंदिराच्या प्रांगणात सर्व संतांच्या साक्षीनं इथं समाधी घेतली. ही समाधी घेण्यापूर्वी संत ज्ञानेश्वर यांनी आपल्या भावंडांसोबत आषाढी एकादशीला पंढरपूरला गेले होते, असेही कबीर महाराज यांनी स्पष्ट केले. संत ज्ञानेश्वरांना भगवंताने म्हणजेच विठ्ठलानं माझी कार्तिकीची एकादशी साजरी केली जाते, तसेच तुझी देखील कार्तिक कृष्ण एकादशी साजरी केली जाईल असा आशीर्वाद दिला होता. ज्ञानेश्वर महाराजांनी सर्व संत आणि हजारो भक्तांच्या उपस्थितीमध्ये आळंदीमधील सिद्धेश्वर मंदिरात समाधी घेतली. संत नामदेव यांनी या संजीवन समाधीचे वर्णन केले आहे.
नामदेव लिहितात, उठवला नंदी शिवाचा ढवळा, उघडली शिळा विवरची. म्हणजेच मंदिराचा नंदी आहे जागेवरून हलवला आणि तिथून संजीवन समाधीच्या विवराचे मुख उघडले. आजही श्री संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली आपल्याला आशीर्वाद देतात, आपल्या मनोकामना पूर्ण करतात असा भाविकांचा विश्वास आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यास आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.